नमस्कार, मी आदित्य मधुकरराव केंदळे,
गाव सांग.
राहणार पोखरी केंदळे. आमच्या इथे सरपंचांना जवळपास तेरा ते चौदा विहिरी मंजूर करून शेतकऱ्यांना द्यायचा प्रयत्न केला, पण त्या तेरा चौदा विहिरी शेतकऱ्यांना मंजूर करून देण्यासाठी इथले तांत्रिक साहेब पंकज गोरे यांनी त्या विहिरी मंजूर करून देण्यासाठी जवळपास दहा दहा हजार रुपये शेतकऱ्यांकडून त्या सरपंचाकडून घेतले व तसेच त्या विहिरी मंजूर करून दिल्याच्या नंतर पण त्या विहिरीचे मार्कआउट करून देण्यात त्या आले नाही ते शेतकऱ्यांना. त्या मार्कआउट करून दिले नसल्यामुळं त्या लोकांना विहिरी खोदता नाही आल्या. विहिरी न खोदल्यामुळं शेतकऱ्यांना त्या विहिरीचे पैसे मिळाले नाही. अगोदर तांत्रिक सहाय्यक व बरेचसे दुसरे पण अधिकारी यांनी पैसे घेऊन ते मोकळे झाले, पण शेतकऱ्यांना त्याचा काही लाभ झालेला नाही. म्हणजे उद्या आपण अमृत महोत्सव साजरा म्हणून पंधरा ऑगस्ट या रोजी भारत स्वतंत्र झाला, पण या मंठा तालुक्यातील शेतकऱ्यांना आणखीन या अधिकाऱ्यांच्या कक्षेतून आणखीन स्वतंत्र मिळालं नाही. तरी माझी मुख्य कार्य अधिकारी यांना बी मी निवेदन दिलं व त्या निवेदनात सांगितलं की साहेब, आम्हाला या मस्टरचे किंवा विहीर जे खोदले त्यांचे पैसे मिळवण्यात तुम्ही सहकार्य करावे, पण ते मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी बी काही लक्ष दिलं नाही. तसंच जो गट विकास अधिकारी यांनाही कळवण्यात आलं, त्यांनाही काही लक्ष दिलं नाही. आमची हात जोडून गट विकास अधिकारी यांनी विनंती आहे की बुवा या सर्व शेतकऱ्यांना न्याय मिळवून द्यावा.
एक मिनिट.
तुम्ही काय करा,
व्हिडिओला जबाबदार.
मांगल त्याला विहीर दिली.
हां, तिथे पैसे देईन त्याला विहीर.
नियमाची या अधिकार, दोन मिनिट थांब ना.
नाही, नाही.
प्रमाणे आम्ही तीस.